आज दिवाळी अंक हे प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिक किंवा जी मंडळी 50च्या पुढे आहेत त्या मंडळींनाच दिवाळी अंक ही जिव्हाळ्याची गोष्ट वाटत आहे. परंतु तरुण वर्ग आणि इतर मंडळी यांना दिवाळी अंकच काय पण वाचनाचीच एकंदर आवड उत्तरोत्तर कमी होत चाललेली आहे. त्यातून मराठी वाचन हे तर अधिकच कमी. त्यामुळेच मराठी महिन्याचे अंक केव्हाच बरेचसे लुप्तही झाले. आणि खरं म्हणजे 9-10 कोटी किंवा जास्तच लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रात अशी घटना घडावी ही सांस्कृतिकदृष्ट्या खरोखर नामुष्कीची गोष्ट आहे. पण त्याचे कुणाला काय? अशा पार्श्वभूमीवर नुकताच मी यंदाचा पद्मगंधा दिवाळी अंक वाचायला घेतला. त्यामध्ये संपादकीय विस्तृत आहे आणि मला वाटतं बहुतेक दिवाळी अंकातील संपादकीय त्या अंकामध्ये कोणता मौल्यवान ऐवज आहे त्याचे योग्य ते विश्लेषण मांडत असतात. त्यामुळे एकंदरच त्या त्या दिवाळी अंकाची ताकद किती आहे ते वाचकाला ध्यानात येते. त्याबरोबरच ह्या अंकामध्ये त्यांनी एका महत्त्वाच्या गोष्टीचा उहापोह केला आहे, तो म्हणजे थोडक्यात असा: साधारण 680च्या आसपास दिवाळी अंक निर्माण झाले एका सर्व्हेमध्ये आणि त्यासाठी 20 कोटी रुपये साधारण अंदाजे खर्च आला. परंतु ह्या सगळ्या दिवाळी अंकांना मात्र जाहिराती केवळ 2 कोटी रुपयांच्याच मिळाल्या.
ही खरोखर चिंताजनक अशीच बाब आहे. ह्याकडे त्यांनी लक्ष वेधले आहे आणि ते जे म्हणतात ते खरोखर सत्य आहे, कारण उत्तरोत्तर जर असेच घडत राहिले तर जाहिरातींच्या अभावी आणि एकंदरच दिवाळी अंकाचा बाजार हा 2-3 महिन्यापुरताच मर्यादित असल्यामुळे आर्थिक गणित कोलमडून इतर मराठी अंक जसे बंद झाले त्याप्रमाणे ते बंद होतील, ही एक खरोखर सगळ्यांनी विचारात घेण्याजोगी बाब आहे. हा मुद्दा मला खरोखर आवडला आणि त्यावरून मला हा मुक्तसंवाद किंवा रंग बेरंग करावासा किंवा सादर करावासा वाटला. दिवाळी अंक एकीकडे तर रंगतदार साहित्याची निर्मिती करतात, परंतु त्याचा जर असा आर्थिक गणितापायी बेरंग होऊ लागला तर मराठी आणि मराठी संस्कृतीला ती एक खरोखर काळीमा फासणारी गोष्ट असेल, ह्याकडे मला लक्ष वेधावेसे वाटते. काळाचा महिमा बघा. आम्ही म्हणजे मी ज्या वेळेला 4 दशकांच्या पूर्वी म्हणजे खाऊजा संस्कृती अर्थात खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकरण संस्कृती 1991मध्ये उगम पावली, त्यापूर्वी जनरली जाहिरात क्षेत्र हे केवळ कंझ्युमर ड्युरेबल किंवा फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स यांच्यासाठी प्राधान्य होते आणि तेव्हाही तेवढ्या काही जाहिराती जास्त करून दिसत नसत आणि आमच्यासारखे इतर प्रॉडक्ट्सला महत्त्व देणाऱ्या कंपन्यांमधले लोक किंवा निर्णयकर्ते यांच्यासाठी जाहिरात ही इन्व्हेस्टमेंट नसून खर्च होता. त्यामुळे तेव्हा जाहिरात क्षेत्राला तेवढेसे महत्त्व नव्हते. परंतु उत्तरोत्तर विशेषतः गेल्या 10-15 वर्षात तर जाहिरातींना एवढे महत्त्व आले आहे की बोलायची सोय नाही. वर्तमानपत्र साधं घ्या, त्यामध्ये 40 ते 50% नाही पण निदान 35% तरी जाहिराती असतात.
त्या तुलनेत 20 कोटी खर्च आणि 2 कोटी फक्त किंमत जाहिरातींद्वारे मिळणारी दिवाळी अंकांना, हा विचार घ्या. चॅनेल्सचं तर विचारूच नका. भाराभर चॅनेल निर्माण झाले खरे, परंतु तिथेही मालिका असो, न्यूज आयटेम असो, जवळजवळ अर्धा वेळ जाहिरातींचा मारा केला जातो. म्हणजे सध्याचे युग हे जाहिरातींचे युग आहे, ही एक शाश्वत अशी घटना आहे. त्याबद्दल वेगळा विचार मांडता येऊ शकेल. फक्त आत्ता ह्या क्षणी मला निर्देशित करावेसे वाटले की जर हे असे होत आहे तर दिवाळी अंकच सावत्रपणासारखा त्यांना वागणुकीची जाहिरातींच्या बाबतीत वेळ का यावी? सगळ्यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि उत्तरोत्तर दिवाळी अंकांना भरपूर जाहिराती कशा मिळतील आणि त्यासाठी काय करायला हवे ह्याचा सर्व संबंधितांनी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने देखील जरूर विचार करावा. जशी मराठी रंगभूमी तगावी म्हणून करमणूक कर माफ केला गेला, त्याचप्रमाणे काही योजना करता येईल का ह्याचा जर विचार झाला तर कदाचित उद्या दिवाळी अंकांचे दिवस सुगीचे येऊ शकतील. आत्ता मला जे सुचले ते मी येथे व्यक्त केले, ते मी येथे आपल्या पुढे मोकळेपणाने मांडले. आपणही अंतर्मुख होऊन विचार करा. धन्यवाद.